नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत J N C city news आणि कॅमेऱ्यावर आहे मयूर सांगोळे. ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीपूर्वी मराठा आरक्षणाचं आंदोलन ज्या पद्धतीनं उभं राहिलं आणि त्याचं सावट या निवडणुकीवर येणार हे नक्की माहिती होतं. मात्र ही निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यानंतर जरांगे पाटील यांनी जी भूमिका घेतलेली होती की प्रत्येक मतदारसंघामध्ये एक मराठा उमेदवार द्यायचा, ती भूमिके त्या भूमिकेपासून ते मागे हटले आणि या निवडणुकीत उमेदवार द्यायचा नाही अशी त्यांनी भूमिका घेतल्यानंतर युतीच्या आणि आघाडीच्या नेत्यांच्या त्यांचा जीव भांड्यात पडला. मात्र नंतर जरांगे पाटलांनी जी भूमिका घेतली की मराठा आरक्षणाच्या आड जे जे आले त्यांना आम्ही पाडणार. परवाच त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की आमच्या आरक्षणाच्या आड युतीवाले देखील आले आणि महाआघाडीचे लोक देखील आले, त्यामुळे त्या दोघांनाही पाडा असा संदेश त्यांनी आमच्या आप त्यांच्या
यांना पाडा. हे दोघंही कामाचे नाही आहेत, पाडा यांना.
कोण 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 दोघं कोण दोघं?
महाविकास आघाडीनं कार्यक्रम केला आमचा इथून पाठीमागं चाळीस वर्षे, यांनी पण केला. पाडणारे बना. आणि पुढच्या विधानसभेला जर यांनी सहा जूनपर्यंत मराठ्यांना आरक्षण नाही दिलं तर देणारे बना. विधानसभेत सगळ्या मराठ्यांनी आणि इतर.
हा संदेश दिल्यामुळे आता जरांगे पाटील आणि त्यांचे कार्यकर्ते, मराठा आरक्षणाचे कार्यकर्ते हे जोमात आलेले आहेत. मात्र युती आणि आघाडी अर्थात महायुती आणि महाआघाडीचे नेते मात्र कोमात गेलेले दिसत आहेत. नमस्कार, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि असेच आमचे नवनवीन व्हिडिओ प्राधान्याने बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.